हिवरखेडमध्ये आयोजित भाजपच्या विजय संकल्प सभेत मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी नगरपरिषद निवडणुका लक्षात घेऊन जोरदार प्रचार केला. निधी चुकीच्या हातात गेला तर शहरांचा विकास ठप्प होतो, असा इशारा देत त्यांनी भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. Hivarkhed येथे झालेल्या भाजपच्या संवाद व विजय संकल्प सभेला मोठी गर्दी झाली. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर विकासाचा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केला. नगरपरिषदांसाठी तयार केलेल्या सर्वसमावेशक योजना पुढील काही वर्षात शहरांचे चित्र बदलणार आहेत. मात्र हा निधी चुकीच्या हातात जाऊ नये. सत्ता गैरव्यवहार करणाऱ्यांकडे गेली तर पाच वर्षे नागरिकांना पश्चातापच करावा लागेल, असे त्यांनी भाषणात सांगितले. फडणवीस पुढे म्हणाले की Hivarkhed ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेत केलेले रूपांतर हे मागील दशकातील महत्त्वाचे पाऊल आहे. आता या नव्या नगरपरिषदेत भगवा फडकवणे गरजेचे असून भाजपच शहरांचे नियोजनबद्ध भविष्य घडवू शकते, असे त्यांनी यावेळी म्हटले. सभेत खासदार अनुप धोत्रे यांनी Akot खंडवा रेल्वे मार्गाचे काम अंतिम टप्प्यात असल्याचे सांगितले. हे काम पूर्ण झाल्यानंतर उत्तर आणि दक्षिण भारतातील रेल्वे प्रवास तीन तासांनी कमी होईल. तसेच तेल्हारा, Akot आणि हिवरखेडला आर्थिक संधी उपलब्ध होतील, असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत आणि जुलै दोन हजार सव्वीस मधील कर्जमाफी याचाही त्यांनी उल्लेख केला. कार्यक्रमाला खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, पालकमंत्री आकाश फुंडकर, आमदार प्रकाश भारसाकळे, Hivarkhed व अकोटचे उमेदवार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन राधिका कुलकर्णी व गिरीश जोशी यांनी केले.